मग शेठ लय निवांत बसलेत.
काय नाही आज काम नव्हतं म्हणून बसलो जरासं.
काय आमची आठवण नसन येत.
रोजच काम नाही काय
येते ना राव सावकार तुमची आठवण नाही येत असं ध्यानातच आहे. राहत जेवायला लागलं तरी घासाल ते पैसे दिसत माहिती
मग आता पोरगा चांगला शिकलाय नोकरीला लागला लग्नाला झालं. आता पाळण्यापर्यंत थांबायचं काय आम्ही?
नाही पाळण्यापर्यंत नाही देतो ना एव- एवढे थोडं थोडं थांबा ना देतो पैसे
कधी?
तात्या, एक मिनिट त्यांचा हिशोब सांगतो पंचवीस हजार रुपये मुद्दल आहे.
पांडू? हा. हा.
बरोबर आहे त्यांना विचारतो बरोबर आहे का
हो.
आहे ना
साडे बावीस हजार रुपये तुमचं दीड वर्षात व्याज झालं
साडे बावीस म्हणजे
पंचवीस हजार मुद्दल साडे बावीस हजार रुपये व्याज झाले. टोटल किती झाले चाळीस हजार स- सत्तेचाळीस हजार पाचशे
ऐकून घ्या. कधी भेटणार?
देऊन सावकार ह्या सीजन ह्या सीजनला मुगाच्या पेरणीला
कधी?
अरे काय दोन वर्ष आले मुग मुग सांगतोय दोन वर्ष आले नाही ना आम्हाला पगार देणं सावकार माहिती आहे का
बाय बैलाचं काम झालं ना ह्या मुगा सीजनला तुमचे तेवढे पैसे होते ना
हो. एक काम करा बैल हे कारण नको कारण दाखवा नोटीस पाठवा नको हे बैल घ्या सोडून आणि तुम्ही रोज आम्हाला धसपूस करता कामा नाही पगार दिला म्हणजे जा याच्याकडे जा त्याच्याकडे कोणी द्यायनच नाही बघितलं ना असे खट्टर गिरायके भेटले.
अं, रामू?
काय झालं काय झालं
काय नाही बैल एक तर पैसे द्या नाही तर बैल नाही
अहो तुमच्या सावकार पाया पडते मी आ
नाही नाही काय गरज नाही हं.
नाही नाही ते जमणार नाही अजिबात नाही तुमच्यावर विश्वासच राहिला नाही माझा.
दोन वर्ष आले साडेबावीस हजार व्याज एक रुपया तरी दाखवलं का तुम्ही
बिलकुल नाही राहिला.
हो सावकार सोडू का?
थांब थोडं थांब.
अहो पोरग म्हणलंय राव देतो म्हणून पोरग म्हणलं देतो मी तिकडे गा गेल्यावर आलत ती
आय थांब ना बाबा थांब त्या पाया पडतात व थांबा थांबा
हा.
आल्यावर देतो म्हणलं देऊन सावकार पैसे राव.
तात्या पोरांनी तिकडे लग्न केलंय नोकरी बरं का आणि तिकडे मस्त बाईक राहते आयुष मध्ये आणि आता सांज सकाळी एखादं पोरग
हा.
अहो.
होईल तरी त्याचा तपास नाही रुपया द्यायचा
सांच्याला पोराचा फोन येईल तसं करू नका तुमच्या पाया पडते मी
ते जमणार नाही बरं का.
अहो, सावकार तसं
पाया पडते
अजिबात जमणार नाही.
नाही करू. पाया पडतो राव
अजिबात जमणार नाही. ए राम्या सोड रे. सोड बैल बैल सोड.
हो सावकार
तुमच्या पाया पडते प्लीज नको ना
अरे ते अजिबात नाही. हो तिकडे अजिबात.
चल इकडे.
हट.
नका ना नेऊ.
पांडू समजून सांग त्यांना.
सांगा ना बाबा
चल इकडे. चला.
हो सावकार नका राव लेकराला
अजिबात जमणार नाही बिलकुल. सोड रे. राम्या सोड.
सावकार अहो लेकराच्या तो अहो लेकरा तोंडाकडे बघा सावकार.
एक तर ती घर नाव करीना ते नाही.
पाया पडते सांगा ना
ए सर पुरी तिकडं.
चला.
ए पुरी पा- पाय सोड तू माझे.
ए, चल ए, सोड रे बाई.
सोड पाय. ए अरे ना ना हिला सांग पहिलं.
ए, हा इकडे चल.
आमचं पोट ह्याच्यावर.
ए सोड हं.
हं, अ, अहो देतो अहो ऐका ना देतो ना
घे दोन्ही बैल घे काढून
हो
पैसे.
ते अजिबात नाही पैसे घेऊन ये ते जमणार नाही गेरे सोडून चाल
तिकडे हो तिकडे हो तिकडे हा नाही.
घे काढून दे दोन्ही बैल घे काढून
हो तिकडे हो तिकडे
पदर पसरे ते द्या ना एवढं
नाही अजिबात जमणार नाही विश्वासच राहिला नाही तुमच्यावर
जाऊ दे, गप बस, जाऊ दे.
घे काढून
वड रड ना गप बसा गप बसा जाऊ दे आपण बघू
हा ना मागून हा ना पैशाची व्यवस्था करायची आणि नंतर घरी यायचं काय?
हो सोड.
इकडे इकडे जाऊ दे. ए जाऊन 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 दे गप बसा ए गप बसा गप बसा आता गप बस ए गप बस गप बस गप बस गप बस जाऊ दे जाऊ दे
बाबा काय नादाची जोडी दिसत होती माय खिलारी
जाऊ दे जाऊ दे बसा खाली बस हं.
बाबा
खाली बस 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 जाऊ दे. पूर्ण आपल्या वेळ आली त्या भाडखावणी जर आपल्याला मदत केली असती तर आपल्या वेळ आली नसती आता काही विलाज नाही त्याला आता स-
काय पिढी पैदा झाली माय असली तेवढाले बैल नेले माझे गाडवाने दारातले वडून लेकराचे लग्न हे राहिले होते त्याच्या जीवावर कसं तरी खात होत काय बेना असला दोडका कुठं कुठं पैदा व्हायला नाही पाहिजे असलं लेकरू लय जीव तपतोय माझा
आता काय करायचं बाबा आपण? बाबा आता आपण शेतीत कसं वापरायचं बाबा आता काय करायचं आपण
गप्पा रडू नका पोरीनो गप्पा
अगं म- आई
आता काय अरे आता एक मिनिट ऐका
आपण काय करायचं
ए एक मिनिट ऐका आता आहे ना आता आपल्याला मोलमजुरी करून खाल्ल्याशिवाय पर्याय नाही असे पोरं परत पोटी जन्माला कोणाच्याच नाही असं माझ्या अपेक्षा आहे.
कुठं कुठं असला कडू कडू दोडका पोरगा पैदा होऊ नये आता माय बापाला बघा ना शाण्या सुरत्या दोन लेकर घरात आहे तर पोरी सुरी त्यांच्याकडे बघा ना गेलाय काय करावं बाई काय आता तोंडात आलेला घास माझा सुकला या
बाबा आ- आम्हाला नाही शिकायचं आता आम्हाला नाही.
नाही, नाही, तसं नाही आम्ही मोलमजुरी करू तुम्हाला शिकू तुम्ही काळजी नका करू देऊ नका तुम्ही.
शाळा शिका माय ह्या सावकाराला सगळं मुक्त करून आणि त्या भाड्याचा अजिबात तोंड बघायचं नाही त्याला फोनवर सुद्धा बोलायचं नाही आता त्याला बायको भेटली त्याला सासू भेटली तुझी तिकडच घाल म्हणावं आता काशी
हा आता आपण सगळे काम करू हा
हा.
काम करायचे आता आणि आता कुठं नडायचं नाही कुठं अडायचं नाही आता लढायचं फक्त आपण चार माणसाने कष्ट करायचं रात न दिवस कष्ट करायचं लढायचं संघर्ष करायचा शिकायचं नाव मोठं करायचं त्या भडव्याचं ह्या घरात सुद्धा नाव द्यायचं नाही आता कुठं राशन दुकानात उद्या जायचं आणि नाव कमी करायचं अजिबात त्याचं नाव नाही ठेवायचं काय करायचं सोन्यासारखे लेकर माझे धडा धडा रडत येत होय इथून बापाने फोन करावा बाबा तुला राशन आहे का बाबा तुला खाला नाही का तुला पैसा आहे का त्याला बायको आली की सगळं जग भेटल्यासारखं केलं या.
सगळं काम करू.
राहू द्या आता नाही रडायचं. गप्पा दुखणे येते ना डोसके दुखते ना काय म्हणणार आहे का तुम्हाला दुखणं आलंय तर पैसा न्या घ्या.
चला घरी चल चल.
चला चला पूर्ण उठा आता उठा मला बी उठवा माय माझी कंबर बसली आता.
ए, पांडव हाणला बैल चल
होय बैल ऐंशी हजार लिखते ना आपले काय साडे सत्तेचाळीस हजार येते हा बोल रे चाल मला खाऊ घालून उद्या गिरायक बघा फुकून टाक
मग काय पै- वा वाड्या बांधून टाकते.
दाद्या. हा. विकते ना ऐंशी हजार हं?
हा सर
भागलं का आता
भागलं म्हणजे भागणारच आहे.
हा
हा बरं.
अरे कोण सावकार आहे का भिताड आहे तू?
का बरं?
मग लेकर धाय माया मोकलून दाय पायावर रड राहिले दोन्हीच्या आखरी तुमच्याकडेच कामाला राहिलो हो मी. माया पोटात तुटलं मरणं माहिती का तुम्हाला अजिबात अजिबातच माया दया नाही राव.
पांडू कस काय बोलतो रे?
आता काय आम्हाला नोकऱ्या करायची म्हणून आम्ही काय बोललो नाही तुम्हाला.
मग काय माझे पैसे वाऱ्यावर सोडायचे का?
आपण थोडीफार कदर दाखवायची ना.
अरे तू नुसतं पांढऱ्याच्या काळ्या करतो तू वाया. कधी वसुली आणली का तू? आणली का नुसतं पगाराला बरोबर लगेच पुढे उभा राहतो वरून म्हणतो सावकार मा पगार.
बरी आज अशी क- नाही नाही आज
मग सवालच येत नाही पैशाच मग अं,
नाही अशी करणी करून वसली होती. अरे साऱ्या गावात ठोय झाली माहिती का?
होणारच ना होऊन दे ना सावकार आहे म्हणल्यावर मग बैल घर नाही तर बैल मला काहीतरी करायचंच होतं हा?
हम्म. आहे का त्यांना घरी पिंडी तरी टाकायला आहे का त्यांना वैरण घरी टाकायला?
ते करू आपण काहीतरी करू.
बघा बा तुम्हाला पटत असेल ती करा मी काय सांगत नाही.
बरं काय म्हणणं आहे तुझं पांडू मला सांग एकदा
मला तर असं वाटतंय बुवा ते पुरींकडे बघून आहे ना काहीतरी वे- वेगळा निर्णय घेतला तर बरोबर. ते पोट्ट त्याचं नालायक झालं पण ते पुरींकडे लेकराकडे बघून राव. हम्म?
बरं आता मग एक काम करू आपण माझं असं म्हणणं आहे आपण बैल माघारी देऊन टाकू कारण मला पण त्या लेकरांकडे बघून आहे ना पोटात तुटत होतं माझ्या पण.
हम्म. बरं झालं मी आयुष्य गेलो स- सोंग आलो हा.
हो नाही मला पण थोडी क्यू आली आहे पण अं, कसं आहे त्या लेकरांकडे बघून आहे ना एक काम कर त्या राम्याला आवाज दे आणि तू तुम्ही दोघं जाऊन ते ब- बैल त्याला त्या नानाला देऊन टाक माझा हुकूम आहे नेऊन द्यायचे म्हणजे द्यायचे.
हम्म. हम्म. मी नाही जात मी नाही जात हुकुम नाही. हा.
पगार घ्यायचा आहे ना?
पगार देता म्हणजे मला मी आता त्यांच्या तिथे जाऊन प- हे करू तुम्ही पण चला.
पगार घ्यायचा आहे का नाही? तेच सांगतोय राम्याला घेऊन जा.
तो मी सांगतो सावकार पोटात तुटलं तुम्ही चला सहानुभूती दाखवा तिथं ए रामो बैला आणि इकडे माघारी.
दोघं जाऊन बर चला मी येतो चला. चला.
आणि इकडे.
चल आण आण रामान.
सावकाराने सांगितलं आण
आण रे आण आण वळून आण.
पण सावकार तुम्ही जरा निर्णय घेताना जरा ते-
आणि थोडं त्या नानाला समजून सांगा बैल आपण देऊ राहिलो त्या लेकरांच्या तोंडाकडे बघून.
अ, सावकार काय झालं अजून?
काय नाही रामू चल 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 नाही नाही ना
अजून दुसरे आणायचे का?
अरे नाही बाबा चल नको डोक्याला कले वाढू नाही नोकरी.
चल.
केलेले परवडे अशा
पांडू
काय सांगा ते सांगा तुम्हीच
ते कुठे आहे बघ बरं नाना
नाना
तिकडे दिसतोय तो तो आला आला.
नाही हो नाना
काय नाही
सांगा तुम्ही मी नाही सांगत काय आता
सांगणार आहे पांडू
नाही नाही
ए, आ- ए- ए- काय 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 म्हणणं आहे आता तुमचं
काय झालं अर्ध्या रस्त्यात नेले तुझे बैल मी पण अं, त्या
हा.
गडबडू नका काळजी नको.
लेकरांकडे बघून मला क्यू आली तुझे बैल मी तुला परत रिटर्न करतोय पण माझ्या पैशाची सोय कर
हा. सावकार मी एक रुपया न रुपया देईन तुमच्या कामाचे फेडू फेडू देईन काही टेन्शन नाही तुमच्या इथं म्हणलं तरी साल घालीन
हा. बर चालेल ए राम्या.
ए पांडू ते बैलान
आणि इकडे बैल आण चल
घ्या पूर्ण बैल आपले घ्या दे त्यांच्याकडे दे बांधते ते. दे दे त्यांच्याकडे दे त्यांच्याकडे दे.
बघा
बस झालं मनासारखं
बघा लेकर
झालं व दादा झालं झालं
लेकराला किती आनंद झाला बघितलं का
आनंद होणारच
अरे काय सावकार काय भिताडाचं काळीज आहे
सावकार
बेताडाचं कारीच नाही नाही अहो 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 नाही नाही
पाया पडू
ना ना बर का मी नोकर आहे तरी सुद्धा आहे ना सावकाराला आहे ना सावकाराची जागा दाखवली आणि सावकाराचं हृदय दाखवलं काय असते
पडू द्या दादा पडू द्या
आणले ना बैल
हम्म.
सावकार पै ना पै तुमची फेडून देईन.
माघारी मी चालन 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 चालन
एकच मला सांगायचं होतं सावकाराला का पैसा आज न उद्या येऊन जाईल पण माणूस सच्ची माणूस की तोड्याने परत भेटत नाही
हे सावकारच पाया पडा
पाया पडा भाऊ पाया पडा.
खरंच लय.
चालन चालन
उलट असा आशीर्वाद द्या का जरी पोरांना पैसे दिले तर मी दोन्ही पोरींची पंगत घालीन आणि तिथं रुपये घ्यायचा नाही हा.
अहो घालीन ना. काय तुम्हाला काय एवढा हलकट वाटतो काय सावकार मग
नाही नाही तुम्ही लय मोठे आहेत नुसतं पत्त्याला पत्त्याला का लावून ठेवू जरा दान धरम करायचं बी शिका आणि नोकरीला नाही ठेवलं तरी परवा नाही पण असलं काम नका सांगू मला
दान धर्म त्याला काढावं लागत आहे कामावून
बर जाऊ हो रामू शेठ जाऊ द्या
हा काढू दे काढ मी काय सांगतो नाना मला काढू द्या.
त्याच आहे ना थोबाड लय वळ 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 करतोय
नाना
हो, सावकार जाऊ द्या
त्याला कामावून काढावं लागणार आहे
नाना एक मिनिट तुम्ही सात वेळेस
जाऊ द्या जाऊ द्या
नाही नाही.
काढा मला मला काही फरक नाही
हा.
मला पण काढा मला पण नव्हतं पटले तुमचे बापा कुठे घेऊ मी पण हा व्हय?
हा बघा तरी तुम्ही आमची सुद्धा कदर करीनात
जाऊ द्या आज साव सावकार तरी कुठं चुकलंय सावकार म्हणले ना शेवटी देऊन बैल बांधून टाका म्हणून
ना ना
सावकार नाही म्हणले मी सावकाराचं हृदय जागे केलं ते दोन लेक दोन लेकर दयामाया बापासारखं पायर पडून रडे बापाने लाथाने मुले लेकर लुटले बाजूला
आपण माणूस आज शेवटी पैसे आहेत राव. अरे पण पैसे येत शेवटी काही केलं तर प- पैसा साक्याला मारितो माहितीये का
पैसा आज नऊ देईन नाना एक मिनिट बरोबर आहे सावकारांनी ती दाखवलं तुम्ही जर तसे लवकर काळजीने पैसे नसते
बरं जाऊ दे आता करा तुम्ही सावकार.
तू वाड्यावर चल. तुला बघतो
सावकार एक मिनिट तुम्ही आहे ना जे आमच्या शब्दाने स्टोनचं तुमचं हृदय जागे झालं की नाही झालं की नाही एवढं सांग हा मग आम्ही आहे ना पगार नाही दिला तर तुमच्याकडेच काम करणार.
नाही झालं ना म्हणून तर मी बैल माघारी आणले ना आहे का? हे.
बस मग.
माणूस असं काय मला ते समजत नाही राव.
काय आता काय दोस्ती? बर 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 जा आता
नाही नाही मला मला म्हणायचं काय ना ना यांनी पगार नाही दिला तर काम करणार यांचं यांचं शेण उचलणार आम्ही.
बस सावकार बर जा ऐका ऐका ना चला सावकार चहा पिऊ घरी चल हे चल पूर्ण चल
बर चला.
हा चला मी चहा ठेवते.
चल चहा हा ठेव चहा चल चला हे बाबू दादा.
मी पाणी देते. चल.